नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी तुम्हाला R R B N T P सीची जी वॅकन्सी आली आहे, ज्यामध्ये टोटल अकरा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी वॅकन्सीज आहेत, तर त्याबद्दल आपण या ठिकाणी संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहोत. ही जी वॅकन्सी जी आहे ती ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट अशा दोघी विद्यार्थ्यांसाठी आहे. ग्रॅज्युएट म्हणजे ज्या ठिकाणी मुलांचं B A, B S C, B C A, B com कुठलीही ग्रॅज्युएशन डिग्री झाली असेल तर त्याच्यासाठी ह्या पोस्ट या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि अंडर ग्रॅज्युएट म्हणजे जे विद्यार्थी बारावी पास आहेत त्यांच्यासाठी इकडे ह्या पोस्ट या ठिकाणी दिल्या आहेत. तुम्ही व्हिडिओला पॉज करून ह्या संपूर्ण वॅकन्सीज बघू शकतात, नाही तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला ही पी डी एफ तुम्हाला तिथं बघायला मिळून जाईल. तर बघा, दोघी पदांसाठी काय काय क्रायटेरियाज आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी जे ग्रॅज्युएट बेस जी भरती होणार आहे तर तिला जे पोस्ट आहेत टोटल आठ हजार एकशे तेरा वॅकन्सीज त्यासाठी आहेत आणि अंडर ग्रॅज्युएट जी भरती होणार आहे त्यासाठी तीन हजार चारशे पंचेचाळीस वॅकन्सीज आहेत. आणि या ठिकाणी ग्रॅज्युएट बेसची जी भरती आहे तिची लास्ट अप्लाय करण्याची डेट आहे तेरा ऑक्टोबर आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी जे आहे ते आहे वीस ऑक्टोबर. तर तारीख येण्याच्या आत लवकरात लवकर तुम्ही फॉर्म फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे ग्रॅज्युएट बेसवर जी भरती आहे त्यामध्ये कोणत्या पोस्टसाठी किती वॅकन्सीज आहेत ते सुद्धा या ठिकाणी डिटेल दिले. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी गुड्स अँड ट्रेन मॅनेजर आहे तर त्याच्या टोटल एकतीसशे चौवेचाळीस वॅकन्सीज आहेत. Chief commercial cum ticket supervisor आहे त्याच्या सतराशे छत्तीस वॅकन्सीज आहेत. तर संपूर्ण या ठिकाणी वॅकन्सीज वाईज डिटेल या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून किंवा आपल्या पी डी एफ म्हणून तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. अंडर ग्रॅज्युएट लेवलवर जी भरती आहे त्याच्यामध्ये कोणत्या पोस्टसाठी किती वॅकन्सीज आहेत ते पण आपण या ठिकाणी डिटेलमध्ये तुम्हाला दिलेले आहेत, बरोबर. तर आता या ठिकाणी आपल्याला अजून यांचं एज लिमिट आणि एज्युकेशन बघायचं आहे. जे ग्रॅज्युएट बेसवर वरची जी भरती आहे तिला ग्रॅज्युएशन लागणार आहे आणि कुठल्याही क्षेत्रातलं ग्रॅज्युएशन असेल तरी चालणार आहे आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी बारावी पास त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. वयोमर्यादा जी आहे ग्रॅज्युएट पोस्टसाठी ती आहे अठरा ते छत्तीस वर्ष, अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी अठरा ते तेहतीस वर्ष आणि एज रिलॅक्सेशन आहे ओबीसीला तीन वर्ष, एस सी एस टीला पाच वर्ष. म्हणजे ह्या भरतीची विशेषता अशी आहे की बरेच विद्यार्थ्यांची एज लिमिट जी आहे, अप्पर एज लिमिट ती समाप्त झालेली आहे, परंतु या ठिकाणी भरपूर मोठी एज लिमिट या ठिकाणी दिली आहे. त्याकरता ज्यांचं वय जास्त झालेलं असेल ते देखील या भरतीला अप्लाय करू शकतात आणि त्यांचं सरकारी नोकरीला लागण्याचं स्वप्न ते त्या ठिकाणी पूर्ण करू शकतात. आता आर आर बीची जी ही जी एक्झाम जी आहे ती किती स्टेजमध्ये होणार ते पण आपल्याला बघायचं आहे. तर first stage C B T या ठिकाणी होणार आहे, पहिली सी बी टी होणार, first stage C B T, त्याच्यानंतर second stage C B T होणार. त्यानंतर काही जे क्लरिकल पोस्टसाठी ज्यांनी अप्लाय केलं आहे त्यांचं त्या ठिकाणी टायपिंग टेस्ट, स्किल टेस्ट किंवा ॲप्टिट्यूड टेस्ट त्या ठिकाणी होणार. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतलं जाईल आणि मग मेडिकल एक्झामिनेशन त्या ठिकाणी केलं जाईल. तर अशा टोटल पाच फेजमध्ये ही पूर्ण वॅकन्सी फिलअप केली जाणार आहे.
त्यानंतर आता या ठिकाणी सी बी टी वनमध्ये कशा पद्धतीचं पोर्शन राहील किंवा मार्क कसे असतील ते आपण या ठिकाणी बघूया. तर जनरल अवेअरनेससाठी सी बी टी वनमध्ये चाळीस मार्काला आहे. याच्यामध्ये हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, सायन्स वगैरे या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्याच्यानंतर मॅथमॅटिक्ससाठी तीस क्वेश्चन असणार आहे तीस मार्काला आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी तीस क्वेश्चन तीस मार्काला. टोटल असे शंभर क्वेश्चन शंभर मार्काला असणार आहे आणि वेळ असणार आहे तुम्हाला नव्वद मिनिटाचा. वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग देखील या ठिकाणी आहे, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे आणि या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असल्या कारणाने मेरिट याचं फार टफ लागतं. त्याच्यानंतर सी बी टी टू जे आहे, सी बी टी टू, तर सी बी टी टूमध्ये जनरल अवेअरनेस पन्नास क्वेश्चन पन्नास मार्काला, मॅथमॅटिक्स पस्तीस क्वेश्चन पस्तीस मार्काला, जनरल इंटेलिजन्स पस्तीस क्वेश्चन पस्तीस मार्काला, टोटल एकशे वीस क्वेश्चन एकशे वीस मार्काला असणार आहे. याला देखील नव्वद मिनिटाचा वेळ आहे. तुम्ही जर बघितलं सी बी टी वन आणि सी बी टी टूमध्ये मॅथ आणि रिझनिंगला खूप मोठं वेटेज दिलेलं आहे आणि जी एस सेक्शनमध्ये मग history, geography, polity, economics, science, current affair हे जी एस सेक्शनमध्ये येतं. मॅथ आणि रिझनिंग शिवाय तुम्ही ही एक्झाम त्या ठिकाणी क्रॅक करू शकत नाही. परीक्षेबद्दल थोडी महत्त्वाची माहिती अजून जाणायची जर म्हटले आपण तर प्रत्येक चुकीच्या उत्तराला वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे जर प्रश्न जर चुकला तर वन थर्ड तुमची त्या ठिकाणी मार्क निगेटिव्ह होतील. गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावर सर्वाधिक भर त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. ही परीक्षा मराठीमधून देखील असं होणार आहे. म्हणजे काय की बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की ही जी सेंट्रलची एक्झाम आहे ती फक्त इंग्लिश आणि हिंदीतून होते, परंतु नाही, या ठिकाणी टोटल सतरा भाषांमधून एक्झाम होणार आहे आणि त्या सतरा भाषांमधली एक भाषा म्हणजे मराठी भाषा देखील आहे. म्हणजे मराठीतून तुम्ही देखील या ठिकाणी एक्झाम देऊ शकतात. मागच्या वेळेचा जो कट ऑफ लागलेला आहे दोन हजार मागच्या वर्षी झालेला जो कट ऑफ आहे तो आपण इथं मेन्शन केला आहे. तो ओपनचा कट ऑफ सेव्हन्टी सेवनचा लागला होता, ओबीसीचा सेव्हन्टीचा, एस सीचा सिक्स्टी थ्रीचा आणि एस टीचा फिफ्टी फोरचा कट ऑफ त्या ठिकाणी लागलेला आहे. म्हणजे सेव्हन्टी सेवन मार्क्स घेणं फार काही मोठी गोष्ट नाही. एक प्रॉपर प्रिपरेशन केलं तर तेवढे मार्क्स तुम्ही त्या ठिकाणी ॲक्वायर करू शकतात, फार काही याच्यात अवघड नाही. आता या ठिकाणी मी तुम्हाला सिलेबसमध्ये कोणत्या जी एसमध्ये, हे तर जी एसचं दिलेलं आहे सगळं, तर जी एसमध्ये कोणत्या टॉपिकवर किती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात ते देखील मी या ठिकाणी एक्सप्लेन केलं आहे. हिस्ट्रीवर सहा ते सात क्वेश्चन आहे, जॉग्राफीवर पाच क्वेश्चन, केमिस्ट्रीवर एक ते दोन, बायोलॉजीवर तीन ते चार, फिजिक्सवर दोन ते तीन आहे, कम्प्युटर बेस्ड क्वेश्चन चारच्या आसपास येऊ शकतात, पॉलिटीवर एक दोन क्वेश्चन, स्टॅटिक जी केवर आठ ते नऊ क्वेश्चन्स आहे आणि करंट अफेअरवर अकरा ते बारा क्वेश्चन्स त्या ठिकाणी आहेत. या ठिकाणी जी के जी एस कव्हर केलेलं आहे. त्याच्यानंतर इथं सगळे मी मॅथमॅटिकल टॉपिक्स दिलेले आहेत, कोणत्या टॉपिकवर किती क्वेश्चन्स असणार आहे ते तुम्ही पी डी एफमधून बघू शकतात. पी डी एफ डाउनलोड करायचे आणि तिथं सगळे रीड करू शकतात. रिझनिंगमध्ये कोणत्या टॉपिकवर किती क्वेश्चन्स आहेत ते पण या ठिकाणी आपण दिलं आहे. आपण सगळी जी बॅच आहे ती टॉपिक वाईजच घेणार आहोत. आणि जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचे असेल तर ऑनलाईन फॉर्मची डेट स्टार्ट होऊन गेलेली आहे. त्याच्यासाठी या ठिकाणी मी वेबसाईट तुम्हाला दिलेली आहे W W dot R R B Mumbai dot G O V dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता दोघी पोस्टसाठी.
एक विद्यार्थी एकापेक्षा जास्त पोस्टसाठी फॉर्म भरू शकतो आणि आपल्या आर आर बीची बॅच ऑलरेडी या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याकरता कुठलाही वेळ वाया न घालता त्वरित तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन आपल्या बॅचला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात आणि या ठिकाणी आर आर बीला तुमचं जे स्वप्न आहे की रेल्वेमध्ये लागण्याचं ते स्वप्न तुम्ही या ठिकाणी पूर्ण करू शकतात. एक्झामबद्दल कुठलाही डाऊट असेल किंवा ऑनलाईन ऑफलाईन बॅच लावण्याबद्दल कुठलाही डाऊट असेल तर मला nine nine seven zero six five zero three six three नव्याण्णव सत्तर पासष्ट झिरो तीन त्रेसष्ट नंबरला कॉल करा. आणि मित्रांनो, आपण ज्यावेळेस तुमच्यासाठी असे भरपूर व्हिडिओ घेऊन येतो तर आम्हाला पण एक प्रोत्साहन मिळण्यासाठी आमची एवढी इच्छा असते की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन येतं त्या बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला काय हवं आहे ते आम्हाला त्या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून कळवा. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.